डॉक्टर, मला बरं नाही आहे.
हाँ. देखती हूँ, चेक करके दिखाती हूँ.
मराठी येत नाही काय डॉक्टर तुम्हाला?
नहीं.
मग?
देख. काय?
क्या काय झालं मला?
काय ये इंग्लिश काय?
मराठीत बोला ना डॉक्टर.
काय?
डॉक्टर, काय झालं?
हाँ. काय नाही.
काय झालंय मला?
का अ, ताप आला है, दांत हो रहा है आपको.
दर्द हो रहा है? हा.
लाओ. लाओ.
तुम्हाला लावता येत नाही का हे?
नहीं, लाओ तुम मुझे.
लाओ तुम मुझे नाही.
तुम लाओ मुझे.
डॉक्टर, बरं नाही वाटत आहे, बघा ना जरा, चेक करा.
हाँ. हं?
आधी ह्याने चेक करा हो. काय झालंय?
दात अ, ताप आलाय.
हो. काय देताय आता?
हे देते.
काय आहे ते?
इंग्लिश.
कसं देतात?
असं.
झालं?
हां.
गोळ्या द्या ना डॉक्टर.
गोळ्या.
हां.